श्री स्वामी समर्थ. आज आपण शनी अमावस्येचे काही उपाय पाहणार आहोत. 5 जूनला अमावस्या आहे. शनी जयंतीचे 22 तोडगे. पंचांगानुसार ज्येष्ठ अमावस्या 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होईल. त्याचवेळी ती दुसऱ्या दिवशी 6 जूनला 2024 रोजी संध्याकाळी 6:07 वाजता संपेल. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. 2024 रोजी साजरी केली जाईल. पहिला उपाय आहे, या अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. तर तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी काही उपाय करावेत ते जाणून घेऊया. दुसरं आहे, असे मानले जाते की ज्येष्ठ अमावस्येला काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण काळे तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदीही होतात. तिसरा उपाय आहे, या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी असलेला तेलाचा दिवा लावावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करते व तुम्हाला त्यांचा आशीर्वादही प्राप्त होईल. चौथा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषापासून देखील मुक्त होऊ शकतात. पाचवा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी काळे तीळ नक्की दान करा. यामुळे सुद्धा तुमचे पितृदोष दूर होतील, तसेच त्यांची कृपा तुमच्यावर सदैव आहे. तुमच्या जीवनात प्रगतीही होईल. तुम्ही काळे तीळ मंदिरात देखील दान करू शकता. सहावा उपाय आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव अत्यंत प्रसन्न होतात. पिंपळाच्या झाडात सर्व देवांचा वास असतो असं मानलं जातं. त्यामुळे शनीच्या दुष्प्रभावापासून वाचवण्यासाठी शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. सातवा उपाय आहे, तुमच्या आयुष्यात कधीही पशुपक्ष्यांना छळू नका. असहाय्यक व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे अमावस्येच्या दिवशी कावळा, गाय, म्हैस यांसारख्या जीवांचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करा. असं केल्याने पितृ प्रसन्न होतात.
आठवा उपाय आहे, शनिवारी सिंदूर आणि चमेलीच्या तेलाचा दिवा लावा आणि भगवान हनुमानाला लाल लंगोट अर्पण करा. हनुमानजी हे शनिदेवांचे परममित्र मानले जातात. मान्यता आहे की जे लोक हनुमानजीची उपासना करतात त्यांना शनिदेवामुळे कुठलीच अडचण येत नाही. नववा उपाय आहे, शनिदेवाला शमीचे झाडही खूप प्रिय आहे. शनिश्चरी अमावस्येला शमीच्या झाडाची पूजा करून आणि त्याच्याजवळ दिवा लावल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि शनी संबंधित त्रासातून मुक्तता मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शमवे वृक्षाच्या मुळाला काळ्या कापडात बांधून ते आपल्या उजव्या हाताला बांधल्यामुळे खूप फायदा होईल. दहावा आहे, अमावस्येच्या दिवशी सकाळी कुठल्याही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि 7 वेळा परिक्रमा करा. त्यानंतर हनुमानजी समोर समुखी दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाच्या खाली बसून हनुमान चालिसाचे पठण करा. 11वा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी काळे जनावर जसे काळी गाय आणि काळा कुत्रा यांना मोहरीच्या तेलाने बनवलेला पराठा खाऊ घाला. तुम्हाला वाटेल तर चपातीला मोहरीचे तेल लावूनही खाऊ घालू शकता. 12वा उपाय आहे, 800 ग्राम काळे तीळ पाण्यात भिजवा. शरदचरी अमावस्येला येणाऱ्या दिवशी तिळगुळाचे लाडू बनवा आणि ते काळ्या घोड्याला खाऊ घाला. हा उपाय सतत 8 शनिवार पर्यंत केल्याने शनीच्या त्रासातून मुक्तता मिळते. 13वा उपाय आहे, शनि जयंती दरवर्षी वैशाख महिन्यातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार यंदा शनि जयंती 6 जून रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी न्यायाची देवता शनिदेवांची विशेष पूजा केली जाते. शनिदेवांची पूजा केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होतात. शनी प्रसन्न असेल तर तो गरीब माणसालाही राजा बनवतो अशी मान्यता आहे. 14वा उपाय आहे, पिंपळाची 11 पानं घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. या पानांवर चंदनाने श्रीरामाचे नाव लिहा. त्यानंतर ही पानं हनुमानजींना अर्पण करा. पण ही पानं त्यांच्या चरणामध्ये अर्पण करू नका, कारण हनुमानजी ही भगवान रामाचे सर्वात मोठे भक्त आहेत. शक्य असल्यास या पानांना हार तयार करून हनुमानजींना घाला. 15वा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सेंदूर, नारळ आणि केतकीचे फुले अर्पण करावेत.
16वा उपाय आहे, या राशीवर शनीची साडेसाती. मकर, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांना सध्या साडेसातीचा त्रास आहे. अशा स्थितीत या सर्व राशींच्या जातकांनी शनी जयंतीला काही विशेष उपाय करायला हवेत, ज्याद्वारे शनीचा प्रकोप कमी होऊ शकतो. 17वा उपाय आहे, साडेसातीचे उपाय साडेसातीपासून मुक्त मिळवण्यासाठी आहेत आणि ध्यान केल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करावा. 18वा उपाय आहे, शनी जयंतीला हनुमानाला वस्त्र अर्पण करा आणि हनुमान चालिसाचा 11 वेळा पाठ करावा. यामुळे शनी साडेसातीपासून मुक्ती मिळते असेही सांगितले जाते. 19वा आहे, अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्यांपासून सुटका होऊ शकते आणि जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. 20वा आहे, हिंदू धर्मात पिंडदान फार महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात. 21वा उपाय आहे, शनी जयंतीला भगवान कृष्णाचीही पूजा करावी. भगवान श्रीकृष्णाला मोराची पिसे आणि बासरी अर्पण करा. यामुळे साडेसातीचा प्रभाव कमी होतो. 22वा आहे, शनी जयंतीला दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी चामड्याची चप्पल किंवा बूट, काळी छत्री, घोंगडी, काळे उडीद डाळ, मीठ इत्यादी दान करा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माहिती आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.